अक्षय शिंदेचा एन्काऊंटर का केला आहे, या प्रकरणी कोणाकोणाला वाचवलं जाते, याबाबत सांगत आहेत काँग्रेसचे नेते नाना पटोले. पाहूया सविस्तर बातमी.
या घटनेमध्ये जे काय ऐकायला मिळतात की त्यांनी पोलिसांची बंदूक हिसकून स्वतःच खुदकुशी केली. पोलिसांच्या झटपटीमध्ये त्याच्यावर एन्काउंटर झाला, अशा पद्धतीच्या बातम्या पुढे येतात. अजूनपर्यंत याच्यामधले सगळे आरोपी पकडले गेले नाही. या घटनेला महिने उलटले आणि आरोपी कुठे गेलेत बाकीचे ते त्यांचा पता नाही. आता योगायोगानं या शाळेचे संचालक मंडळ हा RSS आणि बीजेपीचा असल्यामुळे त्याला वाचवण्यासाठी हा सगळा आटापिटा केला जातो काय, या निमित्तानं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून आमची मागणी अशी आहे की माननीय उच्च न्यायालयाचे सिटिंग जजच्या माध्यमातून या घटनेची सखोल चौकशी होऊन वस्तुस्थिती पुढे आणून या घटनेमधला एकही आरोपी सुटला गेला नाही पाहिजे, त्याच्यावर कडक कारवाई केली गेली पाहिजे, ही मागणी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी आहे.
आपल्याला संशय वाटतंय या संपूर्ण घटनाक्रमकडे पाहता?
बिलकुल, तुम्हाला एक स्वाभाविक आहे की ज्या जिल्ह्यात ही बदलापूरची घटना झाली त्या जिल्ह्यातले मुख्यमंत्री आहेत, तिथं मोठ्या प्रमाणात अशा घटना होतात. महाराष्ट्रामध्ये लहान मुली आणि महिला आता सुरक्षित नाही अशी परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. आपल्या नागपूर शहरामध्ये पार्डीमध्ये या पद्धतीची एक घटना झाली. लहान मुलीवर अत्याचाराचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले असे चित्र आपण पाहतो आहे. आणि त्याच्यामुळे एखाद्या घटनेमध्ये सगळ्या आरोपींवर कडक कारवाई केली पाहिजे, त्यांना फाशीवर चढवलं पाहिजे, काय केलं पाहिजे ही भूमिका आहे. कोणालाही वाचवायचं काही कारण नाही, पण सरकार काय आरोपींना वाचवायला निघालेली आहे? या घटनेमधला हा जो मूळ आरोपी होता तोच आता नाही, त्याला एन्काउंटर झालं की खुदकुशी झाली की काय झालं याच्यावरती अजूनही वस्तुस्थिती पुढे येत नाही आहे. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला पाहिजे असेल तर आमचा या सरकारवर भरोसा नाही. हे सरकार या राज्याच्या लहान मुलींवर किंवा महिलांना न्याय देऊ शकत नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणून माननीय न्यायालय, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.